आमच्याकडे स्पेशल भाजणीची चकली आहे, कडधान्यांची भाजणी आहे, चवळी, मटकी, मूग, ज्वारी, बाजरी, सोयाबीन. त्यानंतर स्पेशल मुगाच्या डाळीची शेव आहे, त्यात प्लेन आहे, तिखट आहे, दोन प्रकारच्या आहे. हां, ती शंभरला पाव किलो देतो आम्ही, किलोला चारशे. ही कधी अगदी लहान मुलं वगैरे पण खाऊ शकतील, एकदम सिम्पल आहे त्यामध्ये. त्यानंतर कुंदा आहे बेळगावी, तोही गुळामध्ये बनवलेला एकदम फ्रेश आहे, तो डेली येतो. खवा आणि गुळ असं आटवलेलं कॉम्बिनेशन असतं त्याचं. त्यानंतर शेवभाजीची शेव आहे, स्पेशल नाशिकची शेवभाजीच्या शेव आहे, शेवभाजीसाठी बनवलेली मिसळीची शेव आहे. नाशिकचा स्पेशल चिवडा आहे, नाशिक चिवड्याचा स्टॉल आहे म्हटल्यावर नाशिक चिवडा राहणारच आमच्याकडे, नाशिक चिवडा आहे. त्यानंतर गाईचं तूप आहे, देसी गाईचं तूप आहे आमच्याकडे स्पेशल, ते किलोला तेराशे रुपये, सातशेचं अर्धा किलो आहे, साडेतीनशेचं पाव किलो. एक किलो घेतलं तर शंभर रुपयाचा डिस्काउंट आहे त्याच्यावरती आमचा. आणि हे सर्व आमचं सेल्फ हेल्प ग्रुप महिला बचत गटाने बनवलेले पदार्थ आहे. चांगल्या तेलामधले, पाम तेलाचा वापर आमच्याकडे केला जात नाही.
आमचं मृण्मय कलेक्शन म्हणून शॉप आहे. आमच्या इथे प्रोडक्ट शर्ट हे चारशे रुपयाला एक, सातशेला दोन भेटणार. बाहेर तुम्ही घ्यायला गेलं तर आठशे रुपयाला एक शर्टची किंमत आहे, इथे सातशे रुपयाला दोन शर्ट भेटणार. लहान मुलांचे टी शर्ट्स पण आहेत. हे लहान मुलांचे टी शर्ट तुम्ही बाहेर गेला गेला तुम्हाला चारशे रुपयाला एक भेटेल, इथे दोनशे रुपयाला एक आहे, दोनशे रुपयाला एक टी शर्ट भेटेल. असे नावाचे पण टी शर्ट्स आहेत आपल्याकडे. हे असे नावाचे पण टी शर्ट्स आहेत, हे तुम्हाला चारशे रुपयाला पडणार. असे वेगवेगळे मराठीमध्ये नाव वगैरे सगळं आहे. हे असे नावाचे टी शर्ट्स येणार. असे टॉप्स पण आहेत आपल्याकडे, जे बाहेर गेलं गेलं तुम्हाला साडेतीनशे चारशेला पडेल, माझ्याकडे टू फिफ्टी टू फिफ्टीला टॉप्स भेटणार आपल्याकडे. फॉर्मल पॅन्ट्स आहेत, असे लेडीजचे पॅन्ट्स आहेत, हे पण सातशे रुपयाला दोन भेटणार. शर्ट, टी शर्ट्स, कॉर्सेट आहे, कॉर्सेट पण बघा, हे कॉर्सेट येणार, हे बाहेर तुम्ही गेला नऊशे रुपयाला येणार, माझ्याकडे पाचशे रुपये. ह्याच्यात कलर येणार, व्हरायटी येणार. असे स्लॅक्स पण आहेत, स्लॅक्स पण आपल्याकडे दोनशे रुपयाला आहे. हे स्लॅक्स असे दोनशे रुपयाला, कॉटनचे स्लॅक्स शंभर रुपये. असे लेगिन्स आहेत, रुपा रुपा ब्रँडचे लेगिन्स आहेत, हे बाहेर गेलं तुम्हाला साडेचारशेला पडेल, माझ्याकडे टू फिफ्टीला आहेत.
हे आपल्याकडे डोरमॅट आहेत सर, पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेतं. पाचशेला दोन आहे ते, हे पाचशेला तीन आहेत, राऊंडमध्ये आहेत. हे आपल्याकडे फ्रीज टॉप कवर आहेत, साडेतीनशे साडेचारशे रुपये, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आहेत. सोफा कवर्स आहेत.
हे बघा, हे सर सोफा कवर येतील असे. ह्याच्यामध्ये पाच सहा कलर आहेत. मोठी मॅट आहे. किचनमध्ये डोअरला ते तुम्ही टाकू शकतात अशी मोठीवाली मॅट. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स येतील. ओव्हन कवर आहे, मायक्रोवेव्ह कवर्स आहे, फ्रीज हँडल कवर आहेत, कुशन कवर आहे, साडी कवर आहेत, शर्ट कवर आहेत, पॅन्ट कवर आहेत. हे आपल्याकडे टेबल कवर्स आहेत, वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. ज्वेलरी ऑर्गनायझर आहेत. हे बघा, हे ज्वेलरी ऑर्गनायझर असे येतील. फ्रीज हँडल कवर पण आहेत. Washing machine cover, fridge cover, sofa covers आहेत.
नमस्कार, मी अदिती कलेक्शनमधून आपली झलक सबसे अलग. आपलं स्टोअरचं नाव आहे अदिती कलेक्शन. आपल्याकडे स्पेशल म्हणजे खादीचे असे बरेच व्हरायटी आहे. खादीमध्ये आपल्याकडे शॉर्ट टॉप्स आहे, ब्लाउजेस येणार, खादीचे दुपट्टे आहे, खादीला विथ अस्तर असतं, लायनिंग पण आहे. आपल्याकडे सध्या पंधरा टक्के डिस्काउंट आहे. शॉर्ट टॉप हजारचे साडेआठशे पर्यंत येणार. वेगवेगळी व्हरायटी आहे शॉर्ट टॉपमध्ये. खादीची कुर्ती सुद्धा आहे आपल्याकडे, तिला पण आतमध्ये अस्तर येणार आहे. असे खादीची वन पीस आहे. लॉंग मध्ये हवे लॉंग मध्ये पण आहे. क्रॉप टॉप आहे, सिवलेस ब्लाऊज सुद्धा आहे आपल्याकडे. तर नक्की आपल्या स्टोअरला येऊन व्हिजिट करा.
साऊथचं कलेक्शन आहे हे ना, बरा बनारसी सिल्कमध्ये येईल. बनारस सिल्कच्या आहेत. बाकी याच्यामध्ये वगैरे येतील ह्या वगैरे. ह्या हँडलूम सिल्कमध्ये वगैरे आहेत. ह्या अशा सॉफ्ट सिल्कच्या वगैरे पण येतील. हे बघा, आणि मटेरियलची फुल गॅरंटी असणार. अं, एकदम अं, कमी रेंजमध्ये आहे. बघा, हे आपण एक महेश्वरीमध्ये आहेत, सुंदर पीस आहेत महेश्वरीमध्ये. टिश्यू सिल्कच्या वगैरे पण आहेत, सगळ्या फॅन्सी आयटमच्या वगैरे साऊथच्या. हे अठ्ठावीसशे पन्नासची येईल बनारस सिल्कमध्ये. ही तीन हजार नऊशेची येईल तुम्हाला. पेशवाईमध्ये आहे, पेशवाईमध्ये वगैरे टिश्यूच्या वगैरे पण आहेत. हे हे बघा, ही पण अं, याच्यामध्ये येणार अं, ही टिश्यू सिल्कमध्ये, ही धर्मावरम मध्ये आहे, कांजीवरम मध्ये आहे. ही कांजीवरम तीन हजार दोनशेची आहे, ही साडेतीन हजारामधली आहे. बाकी सगळ्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटीच्या आहेत. डिस्काउंट मिळेल तुम्हाला. साड्या सुंदर आहेत, या बघायला.
ग्राहक पेठ म्हटल्यानंतर एकदम एकदम मला तर खूप आवडतं असं शॉपिंग करायला, विंडो शॉपिंगला आणि छोट्या छोट्या गोष्टी बघायला. आणि हे ना दोन महिन्यासाठी आहे. सगळ्यांनी या, मस्त बघा, एन्जॉय करा. मला तर फार आवडलेलं आहे. आणि छोट्या छोट्या अशा खाण्याच्या गोष्टी, कपडे वगैरे एकदम सुंदर आहे, स्वस्तात आणि मस्त. आपली ग्राहक पेठ.
महाराष्ट्र व्यापारी पेठेत अ, मी दरवर्षी येते नेहमीप्रमाणे आणि अ, नक्कीच आपल्या मराठी बांधवांना मदत होते. आपल्या बांधवांना मदत केली तर नक्कीच आपल्या लोकांची भरभराट होईल आणि हाच उद्देश आहे.
हाय, माझ्या शॉपचं नाव आहे मयुरा कलेक्शन आणि इथे तुम्हाला सर्व कॉटन कॉटनमध्ये सर्व भेटणार. आम्ही स्टा स्टार्टिंग प्राईज आहे शॉर्ट कुर्ती सिक्स फिफ्टी आहे बघा त्याच्यामध्ये. आणि वन पीस येणार सर्व वन थाउजंड फिफ्टीपासून स्टार्ट होतात. आणि हे स्टोल्स आहे, हे नवरात्रीसाठी खूप छान आहे, तुम्ही यूज करू शकता.
नमस्कार, माझं नाव भरत मुळे. माझा नंबर आहे nine eight six seven two four double five nine four. Dadar वेस्टला आपलं एक्झिबिशन चालू आहे, राणारे रोडला. या, सगळं दाखवतो तुम्हाला. या इकडे लोखंडाचे पूर्ण भांडी आहे, हे पूर्ण सीझन करून आणलेली आहे. हे बिडाचे तवे आहे. गावणे काढा, आंबोळे काढा, डोसे काढा, चपाती करा, पराठा करा. हा गाव हा स्पेशल गावण्यांचा तवा आलाय. हे बिडाचे तवे, डोसा, चपाती, पराठा, भाकरी, पुरणाची पोळी, गावणे, आंबोळी. बिना तेलाची नाही निघले पैसे रिटर्न. एक थेंब पण तेल टाकू नका. याच्यात सावली कढाया आल्या, सगळ्या साईजच्या कढाया आहे. याच्यामध्ये फ्राईंग पॅन पण आहे, पण आता फिलहाल नाही आहे आपल्याकडे. चायनीज वाक आहे, कढाई आहे, बिना तेलाची करा. तळण्यासाठी, भाजण्यासाठी, वली भाजी, सुकी भाजी फोडणी देऊ शकते. याच्यामध्ये पितळाचे तवे आले, लंगडी आहे, मच्छी कढी करा, व्हेज करा, नॉनव्हेज करा, पुलाव करा, पूर्ण ऑलिव्ह ऑइल सगळं तुम्हाला इथे भेटणार बघायला.
ये मधुबनी प्रिंट में आएगा ड्रेस मटेरियल सर। इसमें आपको कलर्स मिलेंगे, टॉप रहेगा, पैंट रहेंगे, दुपट्टे रहेंगे, प्रॉपर साइज रहेगा सर। टू पॉइंट फाइव मीटर में आपका टॉप और पैंट दुपट्टे आएंगे। इसमें आपको कलर्स मिलेंगे। इसका सब साड़ी ड्रेस मटेरियल सब लगे हुए। ये ड्रेस में बाटिक प्रिंट हमारे पास इक्कत का आएगा, खादी कॉटन आएगा सर, खादी सिल्क आएगा, तस्सर सिल्क है। ये सामने मधुबनी का भी लगा हुआ है। फिर ये आएगा सर, फिर आएगा हमारे पास साड़ी सर, ये तस्सर सिल्क का है, इसमें आपको कलर्स मिलेंगे। हाँ, ये आएगा sir two thousand two hundred. पल्लू आपका ऐसा रहेगा, ऑल ओवर बॉडी ऐसे रहेंगे, ब्लाउज पीस आपका प्लेन में आएंगे सर। इसमें भी आपको कलर्स मिलेंगे ढेर सारे। इसमें दो पैटर्न आते हैं, एक गोल्ड पैटर्न आएगा, एक सिल्वर पैटर्न आएगा। सिल्वर में भी आपको कलर्स मिलेंगे सर, सेम रेंज है। और ड्रेस मटेरियल हमारा ट्वेल्व हंड्रेड से स्टार्टिंग रेट है सर जी। ये रहेगा पल्लू ऑल ओवर बॉडी, इसमें भी आपको कलर्स आएगा। फिर सर ऐसा आएगा लीलन कॉटन आएगा सर, इसमें भी आपको कलर्स मिल जाएंगे सर।
ये ऐसा रहेगा, पल्लू ऐसा रहेगा, ऑल ओवर बॉडी रहेगा, ब्लाउज पीस आपका प्लेन में आएगा। ये प्योर लिनन में आएगा, थ्री थाउजेंड फाइव हंड्रेड है सर। इसका एक ये आएगा लिनन कॉटन आएगा, ट्वेल्व हंड्रेड बाटिक प्रिंट। इसमें भी कलर्स मिलेंगे। ये सब साड़ी लगे हुए हैं सर। बाटिक प्रिंट है, चंदेरी सिल्क है, बाटिक प्रिंट आपका ट्वेल्व हंड्रेड है, चंदेरी एटीन हंड्रेड है, तस्सा सिल्क का लगा हुआ है, आपको दिखाया है सर। फिर ऐसा मटका सिल्क आएगा, थोड़ा ऑफिशियल रहते हैं, ऑफिस कॉलेज के लिए बहुत बेस्ट होता है सर। इस पर आप कोई भी कंट्रास्ट ब्लाउज यूज कर सकती है। इसमें आपको कलर्स मिलेंगे सर। ये ऐसा रहेगा, पल्लू रहेगा, ऑल ओवर बॉडी प्लेन में आएंगे, ब्लाउज पीस आपका प्लेन में आएगा, थोड़े खादी कपड़े में रहते हैं जी। इसमें भी आपको कलर्स मिलेंगे। फिर एक आएगा चंदेरी में सर, ये चंदेरी है सर, विद ब्लाउज पीस है। जितने साड़ी आएंगे सब ब्लाउज पीस आएगा sir. Pallu all over body, blouse piece plain. ये सब वैरायटी आएंगे सर, सब लगे हुए हैं। सिर्फ दुपट्टे चाहिए तो दुपट्टे भी मिल जाएंगे। थ्री हंड्रेड है कोई भी दुपट्टे सर। इसमें एक इक्कत आएगा, एक ऐसा बाटिक प्रिंट आएंगे सर, बाटिक प्रिंट, सब कलर्स मिलेंगे इसमें। इसमें मल्टी कलर चाहिए तो मल्टी कलर भी है हमारे पास। खादी सिल्क है, मटेरियल खादी सिल्क है, खादी सिल्क है, कॉटन सिल्क है, कॉटन है हमारे पास जी। एक देखिए चेक्स में बाटिक प्रिंट आया है, इसमें भी आपको कलर्स मिलेंगे। ये ऐसा रहेगा, पल्लू ऐसा रहेगा, ऑल ओवर बॉडी रहेंगे, विद ब्लाउज पीस है। ब्लाउज पीस आपका प्लेन में आएंगे सर। एटीन हंड्रेड, अठारह सौ जी सर। एक देखिए मधुबनी में साड़ी आएंगे सर, इसमें कलर्स आएगा जी। इसमें ये रहेगा सर, पल्लू ये रहेगा, ऑल ओवर बॉडी ऐसे छोटे प्रिंट में आएंगे, ब्लाउज पीस आपका प्लेन में आएगा सर। ये टू थाउजेंड टू हंड्रेड है। इसमें भी आपको ढेर सारे कलर्स लगे। इसका एक पिंक लगा हुआ है, एक ग्रीन लगे हुए हैं सामने डिस्प्ले में जी। फिर ऐसा ड्रेस मटेरियल आएंगे सर, हैंड प्रिंट है, ब्रश पेंटिंग बोलते हैं इसको। ये ऐसा रहेगा, टॉप रहेगा सर, पैंट रहेंगे, ये दुपट्टे आएंगे।
ब्रश पेंटिंग, ये ड्रेस मटेरियल है, इसमें भी आपको कलर्स मिलेगा।
ये कश्मीरी कुर्ती है, मोडाल फैब्रिक है ये आपका। ये सॉफ्ट कपड़ा रहता है, वॉश करने के बाद में सॉफ्ट रहता है, ठंडा कपड़ा रहता है ये आपका। ये आपके कॉटन पे आएंगे, कलर साइज वगैरह लाइट कलर रहते हैं, डार्क कलर रहते हैं, ये सब ऐसे कलर्स आएंगे सब। और आपके बहुत सारी वैरायटी हैं, प्रिंटेड में है, कॉटन पे है, वाइट पे है, लाइट पे है, सब है। दो ही वैरायटी रहती है मेरे पास। जॉर्जेट में आएगा, ऐसा मोडाल फैब्रिक आएगा आपका ये। ये हज़ार के दो हैं सर, कोई भी लो, चाहे दो शॉर्ट ले लो चाहे दो लॉन्ग ले लो, हज़ार के दो पीस आएंगे।
ये मल कॉटन के ऊपर है, फिफ्टीन हंड्रेड की कॉस्ट पे आएंगे ये। इस पर बहुत सारी वैरायटीज़ मिल जाएंगे। Then इस पर हैंड पेंटेड भी है, ये वाले हैंड पेंटेड है, ये ऐसा रहेगा, पूरी हाथ की काम की हुई है। इस पर काफ़ी वैरायटीज़ मिल जाएंगी। जैसे कि ये भी है प्लेन टिश्यू के ऊपर आएगा ये। Then फिर ये शकुंतला के डिज़ाइन पे बाम्बू सिल्क के ऊपर बनता है ये। ऐसे कुछ बनारसी सिल्क के ऊपर भी बनाए गए हैं साड़ीज, शादी वगैरह में या पार्टीज़ वगैरह में वेयर कर सकते हो। Then ऐसे भी कुछ है, बालोचुरी सिल्क में भी है, ये भी सारी पार्टी पार्टी वेयर ही है। इनमें से कई सारे वैरायटीज़ है मेरे पास। Then एक ये भी है, ये बाम्बू सिल्क के, ये राजवाड़ी सिल्क के ऊपर आएगा, पूरा वीविंग का साड़ी रहेगा, पूरी वीविंग की हुई है। ऐसे में भी कुछ है, कटवर्क में न्यू रहेगा, न्यू कलेक्शन है, फर्स्ट टाइम आया है मार्केट में। ये बाम्बू सिल्क के ऊपर आएगा, ये सेम रहेगा, वो शकुंतला का डिज़ाइन और ये सेम है। ऐसे में भी है, ये रॉ सिल्क के ऊपर है, पश्मीना का डिज़ाइन है, ऐसे में भी है, ऐसे में कुछ डिज़ाइन हैं।
ये खादी शर्ट का स्टॉल है। यहाँ पे शर्ट, कुर्ता, हाफ कुर्ता वगैरह बहुत सारे कलर्स मिलेंगे इसमें आपको। ये आपका हाफ शर्ट रहेगा, इसमें कलर वैरायटी बहुत सारी आपको मिलेंगी। ये थ्री फिफ्टी का एक है, वन थाउजेंड के थ्री पीस आएंगे इसमें। बाकी ऐसा ही है कि ये शॉर्ट कुर्ता आएगा, इसका भी प्राइस सेम रहेगा। इसमें भी कलर्स और वैरायटी बहुत सारी आपको मिल जाएंगी। बाकी ये लॉन्ग कुर्ता रहेगा, इसमें भी कलर वैरायटी बहुत सारी मिलेंगी। इसका प्राइस फाइव हंड्रेड से स्टार्ट है, ट्वेल्व हंड्रेड तक रहेगा इसमें प्राइस आपको। इसी में आपको पैंट पजामा भी मिलेगा।
ये पैंट पजामा रहेगा आपका, इसका प्राइस फाइव फिफ्टी रहेगा आपका।
भागलपुर बिहार से आया हूँ। मेरा हैंडलूम सारा प्रोडक्ट है। पहला हमारा देखो ये आएगा घीचा और गेंजा दोनों मिक्स करके, ये घीचा सिल्के में आएगा। दूसरा हमारा ये कॉटन सिल्क है महेश्वरी मोडाल में। ये हमारा मधुबनी भागलपुरी हैंडलूम मधुबनी, ये वारली है, ये मधुबनी हमारा पीस आएगा। ये देखो ये मूंगा सिल्के में आएगा। इसका जो है ना एटीन हंड्रेड है, ये टू थाउजेंड का है। पहला वाला हमारा एटीन हंड्रेड का है, ये ट्वेल्व हंड्रेड का है बाटिक भागलपुरी कॉटन सिल्क में। ये मधुबनी हमारा जूट कॉटन में है, ये फिफ्टीन हंड्रेड का है। ड्रेस पीस हमारे पास आठ सौ से स्टार्टिंग है, बाटिक का आठ सौ का आएगा। वारली वाला हमारा ये ट्वेल्व हंड्रेड है, ये चंदेरी कॉटन फिफ्टीन हंड्रेड का है। बाकी इधर आ जाओ, ये जूट सिल्के में ये वाला, इसको बोलते हैं हम लोग गो, गोल्ड कोबरा साड़ी। इसका जो है जूट कॉटन में ये हमारा आएगा फिफ्टीन हंड्रेड का। ये मोन ये मल कॉटन साड़ी है, ये एट हंड्रेड का आएगा। ये वाला इसमें आएगा, देखो ये बांधनी है, ये फिफ्टीन हंड्रेड का है। ये जिग जैक में साड़ी है, ये ट्वेल्व हंड्रेड का है। ये कोबरा साड़ी है चिमकी वाला, ये देखो ऐसे ये आएगा। ये हमारा साड़ी जो है ना ये आप ट्वेल्व हंड्रेड का है। एक साड़ी हमारा ये लीलन और कॉटन है, ये देखो ये बिहार का है हमारा भागलपुर। ये सारा हैंड वीविंग है, इसमें देखो ये आएगा सारा ट्वेल्व हंड्रेड वाले। बाकी ड्रेस मटेरियल है हमारा मीटर वाइज मीटर आएगा, वन फिफ्टी पर मीटर से टू हंड्रेड तक का है।
मी ह्या शॉपमध्ये भागलपूर अ, सिल्कमध्ये दोन साडी घेतले आणि दोन्ही साडी खूप चांगला आहे, रेट पण चांगला आहे. आणि यांच्या एक अ, हा मध मधुबनी आहे आणि हा वारली साडी आहे. प्राइस पण चांगला आहे, इकनॉ इकॉनॉमिकल आहे, तुम्ही घेऊ शकते. प्लस प्लीज विजिट करा हा शॉपमध्ये. हा असा साडी आहे आमच्या, साडी खूप चांगला आहे.
आमच्याकडे व- वेगळे वेगळे प्र व्हरायटीचे पापड आहे. सत्तर व्हरायटीचा पापड आहे आणि चीज पापड आहे, बाजरीचे पापड आहे, मक्याचं पापड आहे, बटाट्याचे पापड आहे बनारसला, मिक्स डाळीचे पापड आहे राजस्थानी, ते गुजराती पापड आहे बटाटा साबुदाण्याचा. आणि हे सगळे आयटम ऑल ओव्हर इंडियाचा प्रोडक्ट आहे. घरी बनवले आहे, सगळ्याची व्हरायटी आहे, वेगळे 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 प्राईस आहे. दोनशे, दीडशे, अडीचशे, तीनशे असं अच्छा प्राईस आहे सगळ्यांचे. आमच्याकडे नाचणीचं पण व्हरायटी आहे. नाचणीमध्ये हे बघा रिंग आहे, नाचणीचं नडी आहे आणि हे नाचणीचं पापड पण आहे आमच्याकडे. बघा असं आहे नाचणीचं पापड. ते सगळे घरगुती आहे.
ही ग्राहक पेठ मुंबईतील सर्वात मोठी ग्राहकांच्या पसंतीची ग्राहक पेठ आहे. मग तुम्ही देखील लवकरात लवकर ग्राहक पेठला नक्कीच भेट द्या.